परंतु त्यांनी आपली आपलं नाव नोंदलेलं नाही. त्या सर्व मान्यवर सरपंचांना विनंती आहे, कृपया आपण आपले नाव पहिल्यांदा त्या ठिकाणी नोंद करा. मुख्य प्रायोजक आहेत चंदू काका सराफ यांच्या वतीनं एक लकी ड्रॉ या ठिकाणी काढण्यात येणार आहे. जे सर्व मान्यवर उपस्थित आहेत त्यांनी त्या ठिकाणी कुपन आपल्या.
जीवन तिथे दुमडून टाका फक्त. नव्वद त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर शहाण्णव सोळा तीन दोन हजार.
प्रत्येकाच्या घराघरात वर्धापन सोहळा या ठिकाणी आपणा सर्व मान्यवर उपस्थितांच्या मध्ये संपन्न होतोय. गत वर्षापासून आपण या ठिकाणी दैनिक पुण्यनगरीच्या वतीनं जिल्ह्यातील मान्यवर सरपंचांचा सत्कार, त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला. या वर्षीचा दैनिक पुण्यनगरी या दैनिकाच्या सातारा आवृत्तीचा बावीसावा वर्धापन दिन आज या ठिकाणी संपन्न होतोय. या निमित्ताने येथील आज या ठिकाणी या राधिका पॅलेसच्या लॉनवर हे दोन्ही सोहळे, दैनिक पुण्यनगरीचा वर्धापन दिन सोहळा आणि जिल्ह्यातील मान्यवर सरपंचांचा कौतुक सोहळा हा विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. सातारा म्हटले शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी भावे सरांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे
बुके द्या, बुके द्या की सर.
आजच्या या सोहळा करायचा आहे. माननीय कुलकर्णी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचंय. दैनिक पुण्यनगरीचे स्वागत करायचंय. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र दैनिक पुण्यनगरीचे प्रोडक्शन मॅनेजर माननीय संतोषजी हांडे साहेब यांचाही या ठिकाणी त्यांनी स्वीकार करायचा आहे. दैनिक पुण्यनगरीने आजचा जो हा कुलकर्णी सरांना विनंती करतो की आपण शाल, श्रीफळ आणि बुके देऊन मर्ढेकर भाऊंचा सत्कार करायचा आहे. सर्वसामान्य कुटुंबातील ही व्यक्ती
दैनिक पुण्यनगरीच्या सातारा आवृत्तीचा आज बावीसावा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले पुण्यनगरीचे संचालक भावेश सर शिंगोटे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, पुण्यनगरी आणि सातारा हे एक अतूट नातं आहे. सातारा शहरापासून सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी पुण्यनगरीनं गेली बावीस वर्ष अथक परिश्रम घेतलेले, नेहमी अन्यायाविरोधात आवाज उठवलेला आहे आणि चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी पुण्यनगरी उभा राहिलेला आहे. चांगल्या कामाचं नेहमीच पुण्यनगरीनं कौतुक केलेलं आहे. गेल्या वर्षीपासून आपण आमचे व्यवस्थापक मंगेश कांचन सर यांच्या संकल्पनेतून सरपंच कौतुक सोहळा वर्धापन दिनानिमित्त आपण सुरू केलेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा आपण जवळपास अडीचशेहून अधिक सरपंचांना सन्मानित केलेलं होतं, त्यांच्या कार्याची आपण दखल घेतलेली होती. सरपंचांचं कौतुक करणं ह्याचं कारण असं आहे की एका गावाचा तो सन्मान असतो, एकट्या सरपंचाचा नसतो, तर अख्ख्या गावाचा सन्मान ह्या कर्तृत्वातून होत असतो, या सन्मानातून होत असतो. पुण्यनगरीनं अशा कर्तृत्ववान सरपंचांना निवडून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानिमित्तानं त्या सरपंचांचं काम प्रकाश झोतात येतं. या सगळ्या कामासाठी आम्हाला वरिष्ठांचं नेहमीच चांगलं बहुमोल मार्गदर्शन लाभलेलं असतं आणि तुमची सगळ्यांची साथ पुण्यनगरीचा वाचक म्हणून आम्हाला नेहमीच लाभलेली आहे. सर्व जाहिरातदार, विक्रेते, आमचे सगळे कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या सक्रिय सहभागातून हा सोहळा होत आहे. या सोहळ्यासाठी चंदूकाका सराफ, के बी एक्सपर्ट आणि रिटकवली चिवडा यांचंही आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. मी त्यांचंही या निमित्ताने आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करून माझं प्रास्ताविक थांबवतो.
अ, चंदूकाका सराफ ज्वेल्स परिवारातर्फे दैनिक पुण्यनगरीला त्यांच्या बावीसाव्या वर्धापन दिन या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. तसेच जसं त्यांनी सांगितलं की हा त्यांनी जो अ, एक का छान कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे, असेच कार्यक्रम त्यांनी भविष्यात घ्यावे आणि जेणेकरून आम्ही त्यांच्याशी जोडून राहू. जसं त्यांनी मनोगत व्यक्त केलं की सरपंचाचा हा इव्हेंट घेण्याचं कारण हा गावाचा एक सत्कार असतो. असे छान छान इव्हेंटमुळे आम्हालाही त्याचं एक कनेक्ट होतो आणि आमचं बरंच ग्राहक वर्ग हा बॉटमला जोडलेला आहे, म्हणजे प्रत्येक गावाशीच जोडलेला आहे. आता सोन्याची इन्व्हेस्टमेंट करताना जसं सगळ्यात पहिले सरपंचच रिकमेंड करतात की एक चांगलं दुकान कुठलं आहे, चांगली सेवा कुठे मिळते, अशातनं आम्हाला जसं पश्चिम महाराष्ट्रात आपली जेवढी दुकानं आहेत, दालनं आहेत, त्याला जोडलेला सगळ्यात मोठा ग्राहक वर्ग हा खेड्यातनंच जोडलेला आहे. आणि असंच जसं तुम्ही सहकार्य आम्हाला देत राहताय असंच देत राहावा अशी विनंती करतो. धन्यवाद. पुनश्च एकदा दैनिक पुण्यनगरीला त्यांच्या वर्धापन निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. या रम्य संध्याकाळी पुण्यनगरीच्या सातारा दैनिकाच्या बावीसाव्या वर्धापन दिनी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी आमचे कुटुंब प्रमुख संचालक श्री भावेश सर शिंगोटे आणि इतर मान्यवर व्यासपीठावरती आहेत. जास्त वेळ न घेता फक्त एकच गोष्ट या ठिकाणी मला अतिशय आनंदाची सांगावीशी वाटते ती की जसा देशाचा पंतप्रधान हा महत्त्वाचा असतो तसं गावाचा सरपंच हा महत्त्वाचा असतो. सरकारकडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टी किंवा प्रत्येक नियम ह्या गावातली प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम, महत्त्वाचा दुवा या लोकशाहीमधला कोण असेल तर तो गावचा सरपंच आहे. आणि हा सरपंचच खूप काही महत्त्वाचं काम करू शकतो. त्याबद्दल खरंच हा जो कार्यक्रम आहे सरपंच कौतुक सोहळा हा खूप महत्त्वाचा आहे आणि आमच्या पुण्यनगरीमार्फत हा सोहळा या ठिकाणी केला जातोय. आपला सगळ्यांचा उदंड प्रतिसाद यासाठी लाभला आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार. पुण्यनगरी ही ज्याप्रमाणे सरपंचांसाठी हा कार्यक्रम करते तसे माझे सहकारी नंतर गावोगावी येतील, सरपंचांना भेटतील. आपण काही वेगवेगळे उपक्रम हे ग्रामपंचायत स्तरावरती तिथल्या शाळांसाठी, माझी शाळासारखे असे विविध उपक्रम पुण्यनगरीमध्ये राबवलेला आहे. फक्त सोळा पानाचा अंक न राहता आता सोळा पानाचं एक काहीतरी वेगळेपण तुम्हाला या ठिकाणी जाणवेल. जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित झालात त्याबद्दल, आणि त्याचप्रमाणे हा एक दिव्य सोहळा खूप मोठ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी आम्हाला ज्या पुरस्कर्त्यांनी मदत केली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिला आहे त्याबद्दल सगळ्यांचा आभार. त्याचबरोबर आमचे उभरतं नेतृत्व जे आहे पुण्यनगरीचं, भावेजी शिंगोटे, हे सुद्धा या कार्यक्रमाला आले आहेत, त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढलेला आहे. आज तुम्ही पहा की सरपंच आणि गाव हे आपल्या अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून फार महत्त्वाचं आहे. गांधीजींनी हाक दिली होती की चलो गाव की ओर, आणि जो स्वातंत्र्याचा उठाव झाला तो गावातनंच झाला. त्यानंतर स्वर्गीय राजीव गांधी यांनी पंचायत राजची घोषणा केली आणि संपूर्ण भारतामध्ये सरपंचांना अधिकार आले आणि त्याच्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जाऊन आज मोदींच्या काळातसुद्धा सरपंचांना खूप महत्त्व आहे आणि त्या गावांना पण खूप महत्त्व आहे, कारण आज आपली साठ ते सत्तर टक्के जनता ही गावामध्ये आहे. आता तुम्ही पहा की मोदी आज अमेरिकेत आहेत, अमेरिकेमध्ये त्यांना पायघड्या घातलेल्या आहेत, कारण अमेरिकेतल्या उत्पादनांना माहिती की आज गावागावांमध्ये आमच्या कार खपू खपू शकतात किंवा ह्या गावातली लोकं आमची उत्पादनं घेऊ शकतात. म्हणून आज मोदीसुद्धा आज भारतातली जी जनता आहे त्या जनतेचं मार्केटिंग तिथं करतायत आणि आज ओबामांपासून आज जे त्यांचे नवीन राष्ट्राध्यक्ष आले ते सुद्धा आज आपल्या भारतीय जनतेला खूप चांगल्या पद्धतीने निहाळत आहेत आणि ॲक्सेप्ट करतायत. तर हे महत्त्व जे आहे सरपंच राज किंवा गावाचं, हे खूप अबाधित आहे. आणि आज तुम्ही पहा की भारतातल्या भारतातील सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत आज तुमच्या गावामध्ये येत आहेत. त्या अगदी शेतीशी निगडीत असू देत किंवा टेक्नॉलॉजीशी निगडीत असू देत किंवा आज तुमची मुलं बाळंसुद्धा वर्क फ्रॉम होम करत असतील की आज गुगलसाठी कोणतरी सातारा जिल्ह्यातल्या गावातनं काम करत असेल किंवा मायक्रोसॉफ्टसाठी सुद्धा तुमची काही मुलं घरातनं काम करत असेल, वर्क फ्रॉम होम करत असतील, तर हे सगळं टेक्नॉलॉजीमुळं शक्य झालं आहे. आणि भारतामधली ही जी क्रयशक्ती आहे ही गावामध्येच आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आज सॅमसंग, एल जी सारख्या या कंपन्या जेव्हा भारतात आल्या, या पहिल्यांदा ग्रामीण भागात पहिल्या गेल्या आणि आज त्या पूर्ण देशामध्ये आपल्या पसरलेल्या आहेत. त्याचबरोबर टाटांसारख्या भारतीय कंपन्या यासुद्धा आज टाटा मोटर्सची मला पहा की सगळ्या ठिकाणी शोरूम्स आहेत. आज त्यांनी ज्या इलेक्ट्रिकच्या व्हेकल्स काढलेल्या आहेत त्या गावागावामध्ये लोकप्रिय करतायत. तर ह्याच्याकरता गाव हे खूप महत्त्वाचं आहे आणि गावाचा गाडा हाकणारा सरपंच हा खूप महत्त्वाचा आहे. कारण सरपंच ज्या ज्या काही योजना असतात स सरकारच्या किंवा इतरही काही योजना याच प्रभावीपणे राबवू शकतो. आणि पुण्यनगरीची खूपच महत्त्वाची भूमिका आहे की या सरपंचाचा सत्कार करणं, जसं कुलकर्णी सरांनी सांगितलं की सरपंच सत्कार म्हणजे गावाचा सत्कार आहे. तर तुम्ही गावामध्ये जे काय काम करता हे देशासाठी खूप महत्त्वाचं आहे. आज तुम्ही जे जे काही छोटं मोठं काम करता त्याचा खूप मोठा एक इफेक्ट तयार होऊन तो आपल्या देशाकरता फार महत्त्वाचा म्हणून जातो. तर या सगळ्याचा योग्यरीत्याने सन्मान व्हावा म्हणून मागच्या वर्षीसुद्धा आम्ही इथे हा सन्मान सोहळा आयोजित केला होता, यावर्षीसुद्धा आम्ही आयोजित केला आणि उत्तरोत्तर याच्यामध्ये खूप प्रगती होत चालली आहे. आज तुम्ही पहा की आमच्याबरोबर इतरही ब्रँड्स आलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे की गावामध्ये जर जायचं असेल तर पुण्यनगरीच्या या सत्कार सोहळ्यामार्फत आपल्याला जाता येईल म्हणून. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांनी आज या सत्काराचा स्वीकार करावा हीच तुम्हाला सर्वांना नम्र विनंती.
पुण्यनगरीच्या वतीनं. त्याचप्रमाणे गॅलेक्सी कोऑपरेटिव्ह सोसायटी फलटण यांचंही या ठिकाणी दैनिक पुण्यनगरी परिवाराच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या सोहळ्याला आपण सरपंच सोहळ्याला, सत्कार सोहळ्याला, सन्मान सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. मी मान्यवर सरपंचांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपलं नाव घेतल्यानंतर आपण डाव्या बाजूनी वर यायचंय आणि उजव्या बाजूनी सत्कार स्वीकारून या ठिकाणून खाली जायचंय. दोन तीन नावं वाचीन आपण त्या ठिकाणी रांगेत उभं राहिलं मग प्रत्येकाला या ठिकाणी फोटोही काढता येईल आणि सत्काराचा स्वीकारही करता येईल. प्रथमतः या ठिकाणी जीवन खंडू कांबळे, पिंगळी सरपंच, तालुका माण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. माननीय जीवन खंडू, अल्पोपहाराची सोय सगळ्यांनी केलेली आहे, आपण अल्पोपहाराचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. एक मिनिट.
माननीय भावेशजी शिंगोटे कुंभार, कुटरे, तालुका पाटण. यानंतर कोमल शिरीष राजगे, पिंपरी, तालुका
या साईडला या ताई.
मान.
ओके.
महालक्ष्मी शौचवडाचे मालक, तालुका पाटण. माननीय नंदाताई श्रीरंग मात विजया अनिल मोरे, सरपंच नाणेगाव बुद्रुक, तालुका पाटण.
इकडे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या सर्व सरपंच मान्यवर त्यांचं कौतुक करायचं आहे. यानंतर मोरावळे, तालुका जावली. आपण सर्व मान्यवर सरपंच आहात. आपण खरं पाहायला गेलं तर सरपंच म्हणून त्यांनी गावात एवढं उठावदार काम केलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. आमसभेत या नानी बोलांचं. कमल रामचंद्र खानदेशी, सरपंच मोरावळे, तालुका जावली. यानंतर रुपाली जयवंत पवार, सरपंच सळवे, तालुका पाटण. गोरखनाथ जाधव, सरपंच पाडळी हेळगाव, तालुका कराड. माननीय भानुदास गोरखनाथ जाधव, सरपंच पाडळी, तालुका कराड. यानंतर हनुमंत निवृत्ती कोळेकर आपल्या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी उपस्थित राहायचंय.
ओके. ओके.
तालुका सातारा. जयवंत बळीराम कदम, सरपंच पिलानी, तालुका सातारा. येवले, सरपंच वडी, तालुका खटाव. वैशाली पांडुरंग येवले, सरपंच वडी, तालुका खटाव. यानंतर सौ शारदा राजू माने, शारदा राजू माने, शारदा राजू माने, सरपंच दानवलेवाडी, तालुका मा अनभुलेवाडी.
हा हा.
यानंतर श्री विलास दत्तात्रय.
तुमचं झालं की हॅलो हो दे.
दादा. इकडे इकडे इकडे.
यानंतर सरपंच पुनवडी, तालुका जावली.
श्री योगेश हनुमंत गुरव, सरपंच कुसवडे, तालुका सातारा.
ओके.
यानंतर सौ दीपाली सुरेश गाडगे, सरपंच एकसर, तालुका वाई. यानंतर वैशाली आनंदा धनावडे, सरपंच सरपंच दह्याट, तालुका वाई.
ओके.
यानंतर श्री महादेव दत्तात्रय सकुंडे, सरपंच असू, तालुका फलटण. सरपंच रामकृष्ण नगर, तालुका सातारा. नगर, तालुका सातारा.
ओके.
दादासाहेब रावसाहेब बोबडे, सरपंच गाडगेवाडी, तालुका फलटण, तालुका जावली, गाडगेवाडी, तालुका फलटण. त्याच्यानंतर सौ संगीता संतोष शिराळे, सरपंच वहागाव. सोहळ्याचे जे मुख्य प्रायोजक आहेत चंदूकाका सराफ यांच्या वतीनं ज्या महिला सरपंच या ठिकाणी पुरस्कार घेण्यासाठी उपस्थित आहेत त्यांनी जाताना तर दाऊद रसीद पटेल, सरपंच मुसांडवाडी, तालुका खटाव, संगीता राहुल माळी, प्रियांका पद्माकर पाटील, सरपंच मासुली पती कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण. पुण्यनगरी परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांच्याही हस्ते या ठिकाणी सरपंचांचा सन्मान सोहळा होतो. पांडुरंग रामा डांगे, सरपंच मनव, तालुका कराड. मनीषा संतोष फरांदे, सरपंच व्याजवाडी, तालुका वाई. सौ मनीषा संतोष फरांदे हिरे, तालुका मान. सौ शैला शामराव राऊत, सरपंच वावर हिरे, तालुका मान. सौ अर्चना संजय कुमार सावंत, सरपंच दिवड, तालुका मान. सौ अर्चना संजय कुमार सावंत, सरपंच दिवड, तालुका मान. माननीय शंभूराज देसाई साहेब यांचं आगमन झालेलं जोरदार टाळ्याच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचंय मंत्री महोदयांचं. या ठिकाणी सर्वांनी मंत्री महोदयांचं स्वागत करायचंय. पर्यटन राज्याचे पर्यटन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब हे पुण्यनगरी परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले त्यांचं पुण्यनगरी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
हो हो, चला, शुभेच्छा सगळ्या परिवाराला. या घ्या घ्या, मालकाला घ्या पुरस्कार.
या ठिकाणी अजित निवृत्ती मर्डेकर, सरपंच ओझरे, चला या मान्यवर सरपंचांचा पटदिशी या.
ओके, इकडे बघा सरपंच.
गर्दी करू नका गर्दी.
चलो.
यानंतर शुभ
चला, झाले.
अलका प्रवीण जगताप.
आज तुमचा सन्मान झालेला आहे, कसं वाटतं, काय तुम्हाला म्हणायचं या संदर्भात?
तर पुण्यनगरीतर्फे आपल्याला जो वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम घेतला इथे, खरं तर खूप छान वाटतंय
चला
रुपाली महिपती बोबडे,
सन्मान सोहळा झाल्याबद्दल.
कृपया सर्व सरपंचांनी सन्मान सोहळा सरपंचासाठी टाळ्या वाजवायचे, कारण तुमचाही सन्मान होताना असेल तर टाळ्या वाजवायच्या, त्यामुळे सर्वांचा टाळ्या वाजवा, तुम्हाला टाळ्या वाजवायचे.
फलटण तालुक्यामधून आले गावचा सरपंच आहे. खरं तर सरपंच झाल्यापासून भरपूर गावची विकास कामं झालेली आहेत आणि इथून पुढे सुद्धा जी काही राहिलेली कामं आहेत विकासाची ते सुद्धा करण्याचा, म्हणजे जेवढं माझ्याकडून होईल तेवढं सगळं मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
या पुढील सन्मान संपत बळवंत गोळे, पिंपरी, तालुका जावली. यानंतर पुढील सन्मान.
गाडगे सरपंच गाडगेवाडी तालुका खंडाळा.
नमस्कार, मी जयवंत बळीराम कदम, मौजे पिलानीचा सरपंच आहे. दैनिक पुण्यनगरीतर्फे जो सरपंच कौतुक सोहळा घेतला त्याच्या त्याच्याबद्दल मी दैनिक पुण्यनगरीचे खूप खूप आभार मानतो.
रवींद्र दुधगावकर सरपंच शिरवळ तालुका खंडाळा. माननीय रवींद्र दुधगावकर सरपंच शिरवळ तालुका खंडाळा.
सरपंचांना चालना द्यावी ह्या हेतूने त्यांनी जो हा सोहळा घेतलेला आहे त्याच्याबद्दल सरपंचांना एक वेगळी चा प्रेरणा मिळते की इथून पुढे गावचं काम कसे करायचे किंवा चांगले काम करण्यासाठी जी प्रेरणा मिळते ते या कार्यक्रमातूनच मिळते.
सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री
तसेच जे हा जो सोहळा सन्मान मिळाला तो मला नाही तर माझ्या गावाला मिळाला आहे, त्याचा मला अभिमान आहे.
माननीय शंभूराजे देसाई साहेब यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी त्यांचा कार्यक्रमामध्ये पालकमंत्री
धन्यवाद.
नमस्कार, मी पिंपरी सरपंच कोमल शिरीष राजगे. आज या ठिकाणी दैनिक पुण्यनगरी तर्फे सरपंच सोहळा आयोजित केला.
गणेश धायगुडे सरपंच खेड बुद्रुक तालुका खंडाळा.
या ठिकाणी माझा माझा तर सत्कार सोहळा झाला तर खरं तर झालाच, पण माझ्या गावचा झाला, त्याचा मला खरंच अभिमान आहे.
यानंतर बळीराम महांगरे सरपंच गुलालवाडी तालुका खंडाळा. कुठाळवाडी सरपंच तालुका खंडाळा.
आणि इथून पुढं सरपंचांना ऊर्जा मिळावी म्हणून इथं कौतुक सोहळा दैनंदिन पुण्यनगरीने आयोजित केला आहे.
माननीय अनिल शेंडे सरपंच पारगाव तालुका खंडाळा. माननीय अर्जुन पटेल सरपंच धवणवाडी तालुका खंडाळा.
त्यांचे मी माझ्या गावाच्या वतीने खूप खूप अभिनंदन, आभार मानते. धन्यवाद.
बोला.
नमस्कार, मी कुसोडी सरपंच योगेश गुरव.
यानंतर राजेंद्र शामराव जाधव सरपंच मानेवाडी तालुका फलटण.
आज माझा सत्कार सोहळा झाला, त्याबद्दल मी पुण्यनगरी जावं इतर चंदू काका सराफ यांचा आभारी आहे व यापुढे मी गावचा सर्वांगीण विकास करीन यासाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे.
राजेंद्र शामराव जाधव सरपंच मानेवाडी तालुका फलटण.
धन्यवाद.
हा, बोला.
यानंतर सुनील दिगंबर कांबळे सरपंच वाठार किरोली तालुका कोरेगाव.
मी भगवान दादासाहेब होळकर, माझं गाव रावडी खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज पुण्यनगरी या पेपरनं सातारा जिल्ह्यातील सरपंचांचा कौतुक सोहळा या ठिकाणी आयोजित केला.
सुनील दिनकर कांबळे सरपंच वाठार किरोली तालुका कोरेगाव. श्री सुरेश कोंडेबा शिंदे सरपंच मातुतर तालुका महाबळेश्वर.
त्यामुळं
श्री सुरेश कोंडेबा शिंदे सरपंच मातुतर तालुका महाबळेश्वर.
गावगावच्या सरपंचांना गावातील पायाभूत सुविधा, पाणी पाणी पुरवठा योजना असेल, रस्ते असतील, वीज असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातनं
यानंतर सौ शारदा सुरेश मर्ढेकर सरपंच रिटकवली तालुका जावली. शारदा सुरेश मर्ढेकर सरपंच रिटकवली तालुका जावली.
ज्या काही योजना शासनाच्या असतात त्या पोहोचवण्याचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व सरपंचांना प्रेरणा मिळाली आणि पुण्यनगरी या दैनिकाला मी भगवान होळकर, सरपंच राहुरी खुर्द, मनापासून शुभेच्छा देतो.
यानंतर सौ अनिता फारुख सय्यद, सरपंच खतगुण, तालुका खटाव. सौ अनिता फारुख सय्यद, सरपंच खतगुण, तालुका खटाव.
बोला.
नमस्कार, मी वाघमोडेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावची सरपंच आहे.
यानंतर सौ मृणालिनी उमेश मोहिते, सरपंच तळबीड, तालुका कराड.
माझं नाव रेश्मा बाबूराव शिंगटे आहे आणि मला पुण्यनगरीने जो सत्कार घेतला त्याच्यामुळे माझ्या म्हणजे गावाचा पण अ, सत्कार याच्यामध्ये झालेला आहे.
सौ मृणालिनी उमेश मोहिते, सरपंच तळबीड, तालुका कराड.
ते मला खूप चांगलं वाटलं, छान वाटलं की म्हणजे हा सत्कार घेतला त्यामुळे, त्याबद्दल मी पुण्यनगरीचे आभारी आहे.
नमस्ते, माझे नाव राजेंद्र शामराव जाधव, सरपंच, मानेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
श्री दादासाहेब जगन्नाथ काळे, सरपंच आंधळी, तालुका माण.
मला पुण्यनगरीने जो पुरस्कार दिला तो माझा पुरस्कार नसून आमच्या पूर्ण गावाचा पुरस्कार आहे आणि पुण्यनगरीचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आणि गिगेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावचा लोकनियुक्त बिनविरोध सरपंच नारायण काशीनाथ सावंत आज जो दैनिक पुण्यनगरीने सरपंच कौतुक सोहळा आयोजित केला तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. असाच सरपंच सोहळा पुरस्काराने आमचं आणि आमच्या गिगेवाडी गावाचं मोठं नेतृत्व महाराष्ट्रावर पसरवण्याचं काम केलेलं आहे. आमच्या विभागाचे प्रतिनिधी माननीय तेजस लेंबे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही या पुण्यनगरीच्या सरपंच सोहळ्यासाठी पात्र ठरलो. त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आजचा हा सोहळा नक्कीच महाराष्ट्रातील सर्व व्यक्तींना दिलासा देणारा असा सोहळा आहे. आमचे गिगेवाडीचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य आदिनाथ खुशाबा सावंत, सोसायटीचे ज्येष्ठ संचालक धनसिंग केशव सावंत, डॉक्टर पोपट सावंत अशा मंडळींच्या सभेत हा सन्मान मिळाला. पुनश्च पुण्यनगरीच्या वर्धापन दिनास शुभेच्छा. धन्यवाद.